दोन दिवसाचा स्टे आहे आमच्या इथं. बघूया.
Day two in Malvan. नमस्कार, मी rupali naik तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. Day two in water sport. Day two in Malvan. होय,
हा बंगला आम्ही घेतला ना आता विकत.
दोन दिवसाचा स्टे आहे आमच्या इथं. बघूया.
बंद.
फोटो काढ मस्त.
ह्या ह्याचा मरे झाड दालचिनी, दालचिनी हा.
रात्री बसायचा प्लॅन केलेला आहे पूर्ण.
माकड खातात बोलतो.
रात्री बसायचा पूर्ण प्लॅन केलेला आहे. पाणी पाणी बिणी आणून ठेवलेलं आहे.
हो, पाणी बिनी घेऊन
पाणी खय आता बघ खालते हैसर भैसून बघ खालते.
हय तुटतलो असतात.
किल्ली होती ना.
कॅक्टस,
फुलं येतात नाही का?
हो बारीक
लिंबा, हिव लिंबा,
किती येते बघ.
लिंबोनीचा लिंबू
हे लिंब.
हे बघ कॅक्टस.
हा काढू.
हा खया ॲवोकाडो खया.
एकच सांभाळून ना
हो,
मी पहिले पाच
विषारी आहे.
ह्या रामफळ,
हा
कोणतं काय पाठी सुद्धा पडलो.
ऍपल जाम,
हम्म. हा मोर पडलो का आता बरं.
साधं जाम नाही, ऍपल.
ऍपल जाम काय रे?
ॲवोकाडो.
मोर पडता दिसलं.
हो,
हा
होय मोर धरलो.
आता फळं पडतात.
त्याका ह्या करू काय बनतं डॅडी?
काय
पाण्याचे लाल
बघ ती आधी लायशी ॲवोकाडोचं झाड.
this is avocado fruit
आता हे बांधतो लो असे वर.
ते थांब घालतले.
fruit
येणार नाही तर कित्याक बोलतो इंग्लिश. हा ना, नका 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 नका
fly, what butterfly.
नाही मऊ असं ते काटे लागणार ना.
नका नका नका. हे ॲलोवेरा,
आला रे पहिला नको नको बघे दोन पे नका नका नका.
ॲलोवेरा. आमचा आता बाग बगीचा बघून झालेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही जाणार आहोत वॉटर स्पोर्टिंग करायला.
स्कुबा
पहिलं करणार काय? Scuba diving.
scuba.
ह्या खतरनाक मरे.
हा
मध्ये या
तर हा दिसतोय तो सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि त्याच्यानंतर हे बोटी वगैरे आहेत आणि आम्ही जातो असं स्कुबा डायव्हिंग करू. इकडे आमचे मित्रमंडळी शॉपिंग वगैरे करत आहेत. मध्ये तसाच असतात.
अशा
हात हात लाय बघ, काय नाही करूची.
होय.
मी नाही
पिल्लू या
काय नाही जोर थंडी थोडं वातावरण वेळ ना.
आवाज वेळा होता खरंच.
माझा
इंट्रो दी मारे. Blue ocean, Dandi beach, Malvan. चला let's go. आमची दर्यावाली होडी आलेली आहे, आम्ही जातो. हो,
सावकाश.
हे. ए, माझं काढ, माझा व्हिडिओ काढ. ए.
हम्म.
चला, जॅकेट घेऊन मागे जावा.
धर धर. तू उठ, चल चल पुढे तू.
अयो पण
जॅकेट घ्या आणि चल.
फोटो काढा.
हांव जॅकेट घालता. हा, ओके, डन.
कट करू का?
हा, डायरेक्ट चंद्रा अर्धा इलो तरी याचा जॅकेटच लावून जाऊन ना.
बारक्यांचा आहे बघ, या बघ. या बघ, या बघ.
<laughs>
हय खंय आता बघ आणि या बघ.
आता आम्ही ह्या बोटीवर शिफ्ट होणार आहे उडी मारून. चला एका एका.
भाविकांनी गर्दी न करता सावकाश जावे.
<laughs> चला.
होय.
हो.
मराठी, हिंदी सगळं.
मराठी मराठी.
मराठी सांग.
मोबाईल, परस, गॉगल, गाडी चावी वगैरे सगळं खाली काढून जायचं. पॅराशूटवर काय घेऊन जायचं नाही, ठीक आहे? पॅरासेलिंगवरून डीप करायचं असलं तर पहिला सांगून जायचं. डीप म्हणजे पहिला हा लँड करणार.
आता आमची फर्स्ट राईड पॅरासिलिंगची असा, त्याच्यामुळे आम्ही पॅरासिलिंग करतलो पूर्ण डीप मध्ये विथ शुभम नाईक. <laughs>
आता आता काय आता काय झालं?
आ.
अरे पाणी गेला पक्क तोंडाक लागला. त्याका माहित नसलं म्हटलं. बरं बरं एकदम. आडा आडा मोडा द्यायची, मोडा मोडा द्यायची, आडा मोडा.
पडा म्हणता.
पाय जोड, पाय जोड. आज तोंड आता आता पुढे पुढे उडतं ना
हा? आता आम्ही आलोय स्कूबा डायव्हिंग करायला. मार्टिन आणि शुभम नाईक आहे आम्ही आणि सुमित.
माझा काय झालं चष्मा.
सुमितचा दोन नंबर, चार नंबर, माझा एक नंबर आणि ह्यो तीन नंबर घातला पण ह्यो येऊचो नाही. स्कुबा स्कुबा करता आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पाठीमागे इकडे. हो, थंडी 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 लगा हमको. तर हे बघू शकताय तुम्ही केवढी साडी माझी.
एक्सपिरियन्स का
एक नंबर वाटला, मस्त.
आणि
मासे बिसे मस्त भेटले.
कसले बांगडे बांगडे <laughs>
बांगडे नाही भेटले, एक बेबी शार्क दिसली तो.
हा.
एक मोठो मासो होतो, मोठो कसलो तो माहित नाही.
कलर कलरचे.
ब्लॅक कलर होतो एक, ब्लॅक कलरचा खूप मोठं होतो.
हा.
बाकी सगळे छोटे छोटे होते, कलर कलरचे.
ओके.
मस्त मस्त एक्सपिरियन्स, नक्की ट्राय करा.
<laughs> आता आम्ही जाणार जेट स्की आणि बनाना रायडिंग करायला. हे बघू शकताय.
हा मार पुढे हा घातला बरा, नाही तर तोंड आपटला. हा लावला ना आपला बरं, मस्त झाला. संपला माझा पॅकेज.
आता आम्ही वॉटर स्पॉट वगैरे करून आलेलो आहोत. त्याच्यानंतर आम्ही चिवला बीचवर इलो असो. आजचे सर्वर आहेत शुभम नाईक. आज असा चिकन भात आणि कोशिंबीर.
फेमस.
तर मंडळींनो, तुमका व्हिडिओ कसं वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. Bye bye.